विषय परिसरअभ्यास एक, घटक हवा. प्रश्न एक, फुगा फुगवण्यासाठी त्यात काय भरतात? पर्याय ए पाणी, बी मीठ, सी पेपरचे तुकडे, डी हवा. उत्तर पर्याय डी हवा. प्रश्न दोन, बाजूला दिलेल्या चित्रात कोणते काम चालू आहे? पर्याय ए सायकल चालवणे, बी पाणी भरणे, सी हवा भरणे, डी दुरुस्ती. उत्तर पर्याय सी हवा भरणे. प्रश्न तीन, हवा टिंबटिंबटिंब हलकी असते म्हणून भांडे तिरपे झाले की हवेचे बुडबुडे पाण्याबाहेर वर येतात. पर्याय ए भांड्यापेक्षा, बी पाण्यापेक्षा, सी वाऱ्यापेक्षा, डी सर्व पर्याय बरोबर. उत्तर पर्याय बी पाण्यापेक्षा. प्रश्न चार, वातावरण म्हणजे काय? पर्याय ए पृथ्वीभोवतीचे हवेचे आवरण, बी पृथ्वीवर असणारा निसर्ग, सी हवा, प्राणी, पक्षी, डी यापैकी नाही. उत्तर पर्याय ए पृथ्वीभोवतीचे हवेचे आवरण. प्रश्न पाच, पृथ्वीपासून आपण जसजसे दूर जातो तसतशी वातावरणातील हवा टिंबटिंब होत जाते. पर्याय ए दाट, बी विरळ, सी घट्ट, डी गरम. उत्तर पर्याय बी विरळ. प्रश्न सहा, हवेचे थर पृथ्वीच्या पृष्ठभागाशी कसे असतात? पर्याय ए सुटे, बी विरळ, सी दाट, डी थंड. उत्तर पर्याय सी दाट. प्रश्न सात, उंचावरची हवा पुढीलपैकी कशी असते? पर्याय ए गरम, बी दमट, सी विरळ, डी उष्ण.
उत्तर पर्याय सी विरळ. प्रश्न आठ. लाकूड किंवा कोळसा जाळताना हवेत काय मिसळताना दिसते? पर्याय ए धूर, बी धूळ, सी पाणी, डी राख. उत्तर पर्याय ए धूर. प्रश्न नऊ. जळत्या मेणबत्तीवर ग्लास उपडी ठेवल्यानंतर काय आढळून येते? पर्याय ए मेणबत्ती विझते, बी पेल्याच्या आत पाण्याची पातळी वाढते, सी पेल्याच्या आत पाण्याची पातळी कमी होते, डी पर्याय ए व बी. उत्तर पर्याय डी पर्याय ए व बी, म्हणजेच मेणबत्ती विझते आणि पेल्याच्या आत पाण्याची पातळी देखील वाढते. प्रश्न दहा. हवेतील कोणता घटक ज्वलनास मदत करतो? पर्याय ए नायट्रोजन वायू, बी ऑक्सिजन वायू, सी कार्बन डायऑक्साईड, डी धूर. उत्तर पर्याय बी ऑक्सिजन वायू. प्रश्न अकरा. हवेचे पाच भाग केल्यास त्यातील किती भाग ऑक्सिजन हवेत असतो? पर्याय ए पाच, बी एक, सी तीन, डी दोन. उत्तर पर्याय बी एक. प्रश्न बारा. हवेतील ऑक्सिजन वायूचे कोणते उपयोग होतात? पर्याय ए श्वसन, बी ज्वलन, सी श्वसन व ज्वलन, डी यापैकी नाही. उत्तर पर्याय सी श्वसन व ज्वलन. प्रश्न तेरा. सोडा वॉटरमधून बाहेर पडणारा वायू कोणता? पर्याय A carbon dioxide, B oxygen, C nitrogen, D हवा. उत्तर पर्याय ए कार्बन डायऑक्साईड. प्रश्न चौदा. वनस्पती अन्न तयार करताना हवेतील कोणत्या वायूचा वापर करतात? पर्याय A soda, B nitrogen, C oxygen, D carbon dioxide.
उत्तर पर्याय डी कार्बन डायऑक्साईड. प्रश्न पंधरा. हवेतील सर्वात मोठा भाग कोणत्या वायूचा असतो? पर्याय A oxygen, B argon, C nitrogen, D carbon dioxide. उत्तर पर्याय सी नायट्रोजन.
अशाच नवीन व्हिडिओंसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.